नमस्कार मित्रांनो, ashi hi banwa banwi या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. या चित्रपटातील सगळ्याच भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या होत्या. हा चित्रपट प्रदर्शित होऊन आज अनेक वर्ष झाली असली तरी या चित्रपटाची लोकप्रियता थोडी देखील कमी झालेली नाही. ashi hi banwa banwi या चित्रपटात लीलाबाई काळभोर या भूमिकेत आपल्याला जेष्ठ अभिनेत्री नयनतारा यांना पाहायला मिळाले होते. नयनतारा यांनी अनेक वर्ष मराठी चित्रपटसृष्टी आणि नाट्यसृष्टीवर राज्य केले असे म्हटले तरी ते चुकीचे ठरणार नाही. त्यांच्या अभिनयाने नेहमीच कौतुक मिळवले. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एकाहून एक हिट चित्रपटात काम केले होते. अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या कारकिर्दीत सुरुवातीला आलेले शांतेचे कार्ट चालू आहे हे नाटक तुम्हाला आठवत असेलच ना? या नाटकात लक्ष्मीकांत यांच्या आईच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री नयनतारा यांना पाहायला मिळाले होते. या नाटकातील नयनतारा आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अभिनयाची जुगलबंदी प्रेक्षकांना खूपच आवडली होती. त्यानंतर त्यांनी अनेक चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची व्यक्तिरेखा साकारली. त्यामुळे त्यांना ऑन स्क्रीनवरील लक्ष्मीकांत यांच्या आई असे देखील म्हटले जात असे. आई पाहिजे, आधार खुळ्याचा, बाजार, तू सुखकर्ता, धांगडधिंगा, बाळा गाऊ कशी अंगाई यासारख्या अनेक चित्रपटात त्यांच्या भूमिकेचे चांगलेच कौतुक झाले. नयनतारा यांचे दोन हजार चौदा साली निधन झाले. त्यांच्या निधनाच्या अनेक वर्षाआधीपासून त्यांना डायबिटीज झालेला होता. या आजारामुळे त्या चांगल्याच त्रस्त झाल्या होत्या. याच आजारामुळे त्यांच्या निधनाच्या आठ वर्षाआधी त्यांचा डावा पाय शस्त्रक्रिया करून काढून टाकण्यात आला होता. अखेरची काही वर्ष त्या सतत आजारी असल्याने दहा वर्ष तरी त्या चित्रपटसृष्टीपासून दूर होत्या. त्यांनी माऊली प्रोडक्शन, कला वैभव, चंद्रलेखा आणि नाट्यसंपदा या नाट्यसंस्थांच्या नाटकात भूमिका साकारल्या होत्या. ashi hi banwa banwi या चित्रपटातील त्यांची भूमिका तर आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात राहिलेली आहे. मित्रांनो, अभिनेत्री नयनतारा या आपल्या स्मरणात कायमच असणार आहेत. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे जेष्ठ अभिनेत्री नयनतारा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.